नमस्कार मित्रांनो, अभिजात मराठी भाषा सप्ताहाच्या निमित्ताने ग्रंथ तुमच्या दारीसाठी मी प्रिनेश म्हात्रे हा व्हिडिओ करत आहे. आज मी तुमच्यासाठी एक खूप छान गोष्ट घेऊन आलेलो आहे. ती गोष्ट आहे एका छोट्या मुलीची. त्या मुलीला पुस्तक वाचायला अजिबात आवडत नाही. तर गोष्टीचं नाव आहे पुस्तक न वाचणारी मुलगी. तर एक मुलगी होती, तिचं नाव होतं मीना, म्हणजे मीनाक्षी. मीनाक्षी म्हणजे माशीसारखे डोळे असलेली मुलगी. पण तिला तिच्या नावाचा अर्थच माहीत नव्हता, कारण तिने शब्दकोशला हात देखील लावला नाही. असो, तिने तर कुठल्याच पुस्तकाला वाचलं नाही, तर तिला तिच्या नावाचा अर्थ कसं बरं माहिती? तिच्या घरात सगळीकडे पुस्तकं होती, कारण तिच्या आई-बाबांचं पुस्तक वाचन नेहमी चालूच असायचं. मीनाचं मात्र दुसरं टोक. आई बाबा जेव्हा तिला पुस्तक उघडून वाचायचं दाखवलं तर मीना तिच्या कानावर हात ठेवून असे. तिच्या घरात सगळीकडे पुस्तकांचा ढीग होता. मीनाचा एक बोका होता, मन्या. तो एका मोठ्या पुस्तकांच्या ढिगांवर चढलेला आणि बसलेला. मीनाला त्याला काढायचं होतं. मग मीना त्या पुस्तकांच्या ढिगांवर चढायला लागली. चढता चढता ती धडपडली आणि टप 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 पुस्तकं सगळीकडे पडली आणि पुस्तकातून पात्र बाहेर आली. राजा, राणी, हत्ती, राक्षस, सिंह आणि सगळीकडे गोंधळ झाला. मग मीनाला काय कळेना काय करायचं. मग तिने एक राजा राणीचं पुस्तक घेतलं, वाचायला सुरुवात केली आणि मग राजा राणी त्या पुस्तकात आता गेली. मग तसं करत तिने सगळी पुस्तकं वाचली आणि हळूहळू सगळे पात्र त्या पुस्तकात आत गेले, त्यांच्या त्यांच्या पुस्तकात आत गेले. मग थोड्या वेळात मीनाला एकटं वाटलं. मग तिला एक लक्षात आलं, जर ही पुस्तकं आपल्या घरात आहेत तर मी ह्यांना वाचून मी ह्यांच्या पात्राशी कधीही भेटू शकते. आणि तसंच आपली मीना ने रोज एक नवीन पुस्तक वाचायची. तर मग आवडली की नाही मीनाची गोष्ट? आपण पण रोज एक नवीन गोष्ट वाचूयात. धन्यवाद.